संविधान निर्मितीतील स्त्री शक्ती भाग 2. सहाव्या महिला सदस्य आहेत कमला चौधरी. कमला चौधरी यांचा जन्म लखनौच्या एका संपन्न कुटुंबात झाला. शाही सरकारवर असलेल्या कुटुंबाच्या निष्ठेपासून दूर जात त्या राष्ट्रवादी मंडळीत सामील झाल्या आणि 1930मध्ये गांधीजींनी सुरू केलेल्या सविनय कायदेभंग चळवळीत त्यांनी सक्रियपणे भाग घेतला. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या 50व्या अधिवेशनात त्या उपाध्यक्ष होत्या आणि 70च्या दशकाच्या उत्तरार्धात लोकसभेच्या सदस्य म्हणून निवडून आल्या. कमला या प्रख्यात काल्पनिक लेखिका देखील होत्या आणि त्यांच्या कथा सहसा स्त्रियांच्या आंतरिक जगाशी किंवा आधुनिक राष्ट्र म्हणून भारताच्या उदयाशी संबंधित अशा होत्या. सातव्या आहेत लीला रॉय. लीला रॉय यांचा जन्म आसाममधील गोलपारा येथे ऑक्टोबर 1900 साली झाला. त्यांचे वडील डेप्युटी मॅजिस्ट्रेट होते आणि त्यांना राष्ट्रवादी चळवळीबद्दल सहानुभूती होती. 1921मध्ये त्यांनी बेथून कॉलेजमधून पदवी प्राप्त केली आणि ऑल बंगाल महिला अत्याचार समितीच्या सहाय्यक सचिव बनल्या. महिलांच्या हक्कांच्या मागणीसाठी त्यांनी सभाही आयोजित केल्या. 1923मध्ये त्यांनी आपल्या मित्रांबरोबर दीपाली संघ आणि शाळांची स्थापना केली, जे राजकीय चर्चेचे केंद्र बनले, ज्यामध्ये उल्लेखनीय नेते उपस्थित होते. पुढे 1926मध्ये डक्की आणि कोलकाता येथे महिला विद्यार्थ्यांची संघटना डकरी संघाची स्थापना झाली. त्या जयश्रीच्या मासिकाच्या संपादकही झाल्या. 1937मध्ये त्या काँग्रेसमध्ये सामील झाल्या आणि पुढील वर्षी त्यांनी बंगाल प्रांतीय काँग्रेस महिला संघटनेची स्थापना केली. सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेल्या महिला उपसमितीच्या त्या सदस्य होत्या. भारत सोडण्यापूर्वी नेताजींनी पक्षाच्या कार्याची संपूर्ण जबाबदारी लीला रॉय आणि त्यांच्या पतीकडे दिली होती. 1947मध्ये त्यांनी पश्चिम बंगालमध्ये भारतीय महिला संघटनेची स्थापना केली. पुढला नंबर आहे मालती चौधरी यांचा. मालती चौधरी यांचा जन्म 1904 साली पूर्व बंगाल येथे एका प्रतिष्ठित कुटुंबात झाला. 1921मध्ये वयाच्या 16व्या वर्षी मालती चौधरी यांना शांतिनिकेतन येथे पाठवण्यात आले, जिथे त्यांना विश्वभारतीमध्ये दाखल करण्यात आले. त्यांनी नवकृष्ण चौधरी यांच्याशी लग्न केले, जे नंतर ओडिसाचे मुख्यमंत्री झाले आणि 1927मध्ये ओडिसात गेले. मिठाच्या सत्याग्रहादरम्यान मालती चौधरी आणि त्यांचे पती भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील झाले आणि चळवळीत सहभागी झाले. सत्याग्रहासाठी पोषक वातावरण निर्मिती करण्यासाठी त्यांनी लोकांशी संवाद साधला.
नववा नंबर आहे पौर्णिमा बॅनर्जी. पौर्णिमा बॅनर्जी या अलाहाबाद, उत्तर प्रदेश येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटीच्या सचिव होत्या. 1930च्या दशकाच्या उत्तरार्धात स्वातंत्र्य चळवळीच्या अग्रभागी असलेल्या उत्तर प्रदेशातील महिलांच्या कट्टरपंथी नेटवर्कमध्ये त्या होत्या. सत्याग्रह आणि भारत छोडो आंदोलनात सहभागी झाल्यामुळे त्यांना अटकही करण्यात आली होती. शहर समितीचे सचिव या नात्याने त्या कामगार संघटना, शेतकरी सभा आणि अधिक ग्रामीण सहभागाचे आयोजन आणि कार्य यासाठी त्या जबाबदार होत्या. नंबर 10, राजकुमारी अमृत कौर. अमृत कौर यांचा जन्म 2 फेब्रुवारी 1889 रोजी लखनौ येथे झाला. त्या कपूरथलाच्या माजी महाराज यांचे पुत्र हरनाम सिंग यांच्या सुपुत्री होत्या. त्यांचे शिक्षण इंग्लंडमधील डोरसेट येथील शेरबॉर्न स्कूल्स फॉर गर्ल्समध्ये झाले. महिलांच्या शिक्षणावर आणि त्यांचा खेळातील सहभाग आणि आरोग्यसेवेवर त्यांचा ठाम विश्वास होता. त्यांनी क्षयरोग असोसिएशन ऑफ इंडिया आणि केंद्रीय कुष्ठरोग आणि संशोधन संस्थेची स्थापना केली. त्याचवेळी त्या रेडक्रॉस सोसायटीच्या लीड ऑफ गव्हर्नर्सच्या मंडळाच्या उपाध्यक्ष आणि सेंट जॉन ॲम्ब्युलन्स सोसायटीच्या कार्यकारी समितीच्या अध्यक्षा होत्या. 1964मध्ये त्यांच्या मृत्यूनंतर न्यूयॉर्क टाइम्सने त्यांना देशसेवेसाठी राजकुमारी ही पदवी दिली. तर मंडळी, या होत्या पुढील 5 महिला सदस्या. पुढच्या भागात जाणून घेऊया उरलेल्या 5 महिला सदस्यांविषयी. धन्यवाद.